Janata Sahakari Bank प्रस्तुत महिला सशक्तीकरणाचा जागर.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर निवेदिता गजानन एकबोटे. मी प्राचार्य मॉडर्न कॉलेज शिवाजीनगर म्हणून सध्या काम करते आणि आज जनता बँकेच्या ह्या नवरात्र विशेष अशा पॉडकास्टमध्ये आज मला इन्व्हाइट केलं आहे, त्याबद्दल मी प्रथमतः तर जनता सहकारी बँकेचे आभार मानते. आणि जनता सहकारी बँकेचं आमचं नातं हे एक अतिशय कौटुंबिक जिव्हाळ्याचं आहे. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी संस्था म्हणून सुद्धा आणि मॉडर्न कॉलेज म्हणून सुद्धा आणि वैयक्तिक सुद्धा माझ्या कुटुंबाशी असलेलं जनता सहकारी बँकेचं नातं हे मागच्या माझ्या आजोबांच्या पिढीपर्यंत जातं. तर त्यानिमित्ताने आज मला इथे बोलवलं तर मला अत्यंत अत्यंत आनंद होतोय. माझं बॅकग्राऊंड शैक्षणिक असं राहिलं की मी मॉडर्न शाळेतलीच विद्यार्थिनी. लहानपणापासून माझे वडीलच इथे कार्याध्यक्ष होते प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे. आमच्या संस्थेचं नाव आहे प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी आणि शाळा आणि कॉलेजेसची नावंही मॉडर्नपासून सुरू होतात. मला संस्थेबद्दल थोडंसं सांगायला आवडेल की 91 वर्ष जुनी ही संस्था 92व्या वर्षात पदार्पण केलं आहे. 1934 साली आदरणीय कानिटकर सरांनी याची स्थापना केली, 5 शिक्षक लोकांनी एकत्र येऊन. आणि त्या काळात पूर्ण प्री इंडिपेंडन्स एरा, ज्याला आपण स्वातंत्र्यपूर्व काळ असं म्हणतो, अशा काळामध्ये या संस्थेची स्थापना केली. नदी पलीकडचा हा भाग मानला जातो, ओल्ड पुणे पलीकडच्या बाजूला आहे आणि नदी पलीकडच्या ह्या भागामध्ये ही जागा खाण म्हणून होती आणि त्या काळातल्या नगरपालिकेकडनं ही जागा 9.5 एकरचा पट्टा विकत घेऊन 5 शिक्षकांनी, ध्येयवेड्या शिक्षकांनी शाळेची स्थापना केली. आमची मातृशाळा ही 1934 साली स्थापन झाली आहे. मॉडर्न हायस्कूल जे जंगली महाराज रोडवरती एक दिमाखात उभं आहे, ती वास्तू 91 वर्ष जुनी आहे आणि त्याच प्रिमायसेसमध्ये प्राथमिक विद्यामंदिर, शिशु विद्यामंदिर असे देखील शाळा आहेत. पलीकडेच आमची अगेन जुनी 75 वर्ष जुनी अशी मुलींची शाळा देखील अस्तित्वात आहे. या शाळांमध्ये मी लहानाची मोठी झाले, शिकले. अत्यंत दैदिप्यमान परंपरा या शाळेची. 93 साली डिसेंबरमध्ये साधारण माझे वडील संस्थेचे कार्याध्यक्ष झाले. 1 जानेवारी 1994 साली त्यांनी पदभार स्वीकारला आणि लहानपणापासून तेच कार्य बघत आले. स्वतः एक सर्जन असून सुद्धा केवळ आणि केवळ गुरूंच्या सांगण्यानुसार शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलं आणि त्यानंतर आम्ही जे लहानाचे मोठे झालो ते ह्याचं काम बघतच झालो आणि कायम निस्वार्थी पद्धतीने आणि एक मिशन हातात घेऊन काम करायचं असं त्यांनी ठरवलं होतं. आम्ही याच दैदिप्यमान परंपरा असलेल्या शाळेची मी विद्यार्थिनी असल्याचा अभिमान मला आहे. आणि त्यातून मग 11वी 12वी देखील मॉडर्न कॉलेजमध्ये झालं. ग्रॅज्युएशनच्या वेळेस ह्या कॉलेजमधून बाहेर पडताना मार्क चांगले मिळाले, या कॉलेजची एक देणगी मला असेल किंवा एक गुरु चांगले मिळाले, त्यामुळे इंजिनिअरिंगला गेले. इंजिनिअरिंगचं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मात्र मी मॉडर्नच्या बाहेर पडले आणि मग MBA मी केलं. MBA माझं फायनान्स आणि मार्केटिंग दोन्ही क्षेत्रांमध्ये झालं. ते करता करता मला मुंबईमध्ये मी प्लेस झाले होते आणि फायनान्शियल टेक्नॉलॉजीज या कंपनीमध्ये अंधेरीला माझा मी जॉब देखील करायचे, पण तब्येतीच्या कारणास्तव मी सोडून आले आणि कदाचित डेस्टिनी असते माणसाची. आणि मग 2009ला मी मॉडर्नमध्ये व्हिजिटिंग प्रोफेसर म्हणून जॉईन झाले. ती आजतागायत मॉडर्नमध्येच आहे. मी MBAची प्राध्यापिका म्हणून काम सुरू केलं आणि त्यानंतर आत्ता अगदीच नुकतं, म्हणजे आजचा माझा 14वा दिवस आहे कामाचा, आणि अगदीच नुकती मी प्राचार्य म्हणून पदाची धुरा, 55 वर्ष जुनं असं मॉडर्न कॉलेज जे आहे त्याची प्राचार्यपदाची धुरा घेतली. मधल्या काळात माझं PhD IIM Ahmedabad इथे फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम 6 महिन्यांचा आणि अभ्यास करता करता मला जाणवत होतं की सोशोलॉजीचा अभ्यास करणं पण गरजेचं वाटतंय, समाजशास्त्राचा, त्यामुळे मी MA sociology देखील केलं. अशी माझी एक शैक्षणिक बॅकग्राऊंड राहिली. मी PhD guide सुद्धा आहे विद्यापीठामध्ये आणि 4 विद्यार्थी माझ्या अंडर PhD सुद्धा करतायत. आणि मला खूप अभिमान वाटतो की मॉडर्नमुळे मी जे आज हे अचीव करू शकले आयुष्यात, त्यामध्ये आईवडिलांची एक पुण्याई आहेच, मात्र मॉडर्नचा सिंहाचा वाटा माझ्या पूर्ण शैक्षणिक आणि प्रोफेशनल करिअरमध्ये राहिला आहे. आणि जेव्हा आपल्याला आयुष्यामध्ये कुठेतरी चॉईसेस घ्यायची वेळ येते की मॉडर्न मध्येच करिअर परस्यू करायचं आहे की कुठलं बाहेरचं एखादं लुक्रेटिव्ह वाटणारं किंवा अट्रॅक्टिव्ह अजून वाटणारं करिअर आहे, तर आयुष्यामध्ये एक मात्र मी मनाशी गाठ बांधली आहे की ज्यांनी आपल्याला घडवलं आणि ज्याच्यामुळे आपलं नाव आहे असं हे प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी आणि मॉडर्न, आणि त्यालाच प्रायोरिटी आपल्याकडनं मिळाली पाहिजे, कारण त्याच्यामुळे आज जी मी काय आहे ते आहे. माझ्या घरातली साधारण बॅकग्राऊंड ही सामाजिक कार्याची राहिली आहे. माझ्या आजोबांपासून आम्ही बघत आलोय की अनेक विद्यार्थ्यांना माझ्या आजोबांनी मदत केली. आमच्याकडे अनेक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुद्धा बाहेरनं आलेले स्वयंसेवक असतील किंवा प्रचारक काही मुलं असतात, ती मुलं आमच्याकडे राहायची आणि आम्ही ते आजोबांपासून, माझे दादासाहेब एकबोटे हे माझे आजोबा, आणि त्यांच्या वेळासपासून आम्ही बघत आलो होतो. अनेक वेळेला अनेक लोकांना त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना मदत असेल किंवा प्रत्येक बाबतीमध्ये मुलींच्या शिक्षणाबद्दल सुद्धा मदत असेल, आणि तेच कार्य पुढे माझ्या वडिलांनी, माझ्या काकांनी दोघांनीही केलं. आणि ते बघत असताना साहजिकच आपण ज्या वातावरणात लहानपणापासून वाढलो त्याचा इम्पॅक्ट कुठेतरी तुमच्यावर येतो आणि मग तुमची एक इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी पण रोल प्ले करते. तर मग त्यामुळे मला लक्षात यायला लागलं, जशी जशी मी लहानाची मोठी होत होते, एक सामाजिक संवेदना जागृत असणं हे कुठल्याही माणसासाठी गरजेचं असतं. आणि परमेश्वराच्या कृपेने माझी बॅकग्राऊंड, फॅमिली बॅकग्राऊंड सामाजिक विषयांमध्ये काम करणारी राहिली असल्याकारणाने मला त्या संवेदना होत्या. आणि कसं खरं तर मी एक संवेदनशील मनाची मुलगी आहे, त्यामुळे कदाचित थोड्या माझ्या भावना जास्त असायच्या आणि मला जर कोणी अडचणीत असेल तर मी सढळ हाताने मदत करायचे.
हे करत असताना थोडं जाणवलं की ह्याला कुठेतरी एक मूर्त स्वरूप देऊयात, एक ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चरमध्ये आपली मदत आणूयात. आणि मग माझ्या मनात सतत नाव यायचं की आपण जे ऑर्गनायझेशन काढू त्याला नाव काय देऊयात. तर मग माझ्या मनात यायचं की कुठले तीन कॅटेगरीज आहेत की जिथे लोकांना मदतीची गरज लागते प्रामुख्याने. तर ते माझ्या लक्षात यायला लागलं की अन्न, काही ठिकाणी आपण जेव्हा अगदीच गरीब लोकांमध्ये जातो तेव्हा वस्त्र, आणि काही वेळाला आम्ही ऑब्झर्व जे केलं माझ्या आजोबांच्या काळापासून की लोकांना राहायला सुद्धा पुण्यासारख्या शहरामध्ये विद्यार्थ्यांना सुद्धा जागा मिळत नाही. तर ह्या ज्या बेसिक नीड्स आहेत आपल्याला, ज्या आपण लहानपणापासून शिकत आलो की अन्न, वस्त्र आणि निवारा ही माणसाच्या बेसिक गरजांपैकी एक आहेत, तर ते मला वाटलं. आणि म्हणून अवनीचं खरं तर नाव पाहिलं तर अन्न, वस्त्र, निवारा आणि मग अवनी असं ते नाव आहे. अवनीचा दुसरा संस्कृत अर्थ आहे पृथ्वी, आणि त्या दोन्ही अर्थांमधनं अवनी हे नाव मला अप्रोप्रिएट वाटलं आणि त्या क्षेत्रांमध्ये काम करणं हे योग्य वाटलं. आणि मग चौथं क्षेत्र आम्ही त्याला जोडतोय ते म्हणजे शिक्षणाचं. आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा मी सुदैवाने आहेच आहे. तर असं अवनीचं आमचं काम आहे. मी कोविडच्या काळामध्ये जवळपास रोज 2500 लोकांना अन्नदान करायचो. आम्ही फूड पॅकेट्स तयार करायचो आणि ते पोचवायचो. असं 2.5 महिने अव्याहत आम्ही काम केलं. काही समाजातले अतिशय दानशूर लोक मला त्या काळात भेटले आणि मग त्याचं लीड मी केलं आणि त्या पद्धतीने आम्ही ते काम केलं. अवनीतर्फे blood donations camp, employability enhancement चे किंवा एम्प्लॉयबिलिटीसाठीचे रोजगार मेळावा असे अनेक प्रकारे केले जातात. अन्नदान हे आम्ही फ्रिक्वेंटली अवनीतर्फे करतो, ज्याची आम्ही जास्त चर्चा कुठे करत नाही. अंत्योदयाचं काम आपल्याला जे परिवाराने सांगितलंय त्याच्या प्रकारे आम्ही ज्यांच्यापर्यंत खरंच गरज आहे असं रोजच्या लेवलला सुद्धा अन्नदानाचं काम अवनीतर्फे होतं. त्याची पब्लिसिटी मात्र करायची नाही हे मी माझ्या मनाशी ठरवलंय, कारण अन्नदानाचं काम हे शांततेत आणि जिथं जातंय दान त्या पद्धतीनेच झालं पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारची विविध प्रकारची कामं आम्ही करतोय. मुलींच्या शिक्षणामध्ये सुद्धा आम्हाला काम करायचंय भरीव प्रकारे. आम्ही जस्ट सुरुवात करतोय आणि आत्ता एका टॉडलर वयामध्ये आहोत आम्ही अवनी फाउंडेशन म्हणून, पण ते पुढे न्यायचं आहे. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी सुद्धा जी स्थापन झाली ती त्याच भावनेतनं स्थापन झाली. आणि मॉडर्नमध्ये काम करताना मला असं वाटतं की जेव्हा आपण गरीब मुलांना किंवा सर्वसामान्य विद्यार्थ्यांना अफोर्डेबल शिक्षण जर देऊ शकलो आणि ते हाय क्वालिटी शिक्षण पण अफोर्डेबल दरात जर देऊ शकलो, ते सुद्धा एक समाजकार्यच आहे. आणि त्या पद्धतीने जेव्हा अडली नडलेली मुलं माझ्याकडे येतात, ती मुलं येतात तेव्हा त्यांना जेव्हा मी फीमध्ये सवलत किंवा काही गोष्टी करतो त्यामधनं जो आनंद मिळतो आणि ती मुलं जेव्हा पास आउट होऊन बाहेर पडतात खूप आनंद मिळतो. मला असं वाटतं की माझं एकूण वय आत्ता लक्षात घेता मी एका आयुष्याच्या अशा टप्प्यावर आहे की इथून मी मुलींचंही मन जाणू शकते आणि थोडं प्रौढ लोकांचंही मन जाणू शकते. आणि मी अतिशय लहान वयामध्ये प्राचार्य ह्या पदावर बसल्यामुळे मुलींच्या संवेदना माझ्यापर्यंत जास्त पोहोचल्या, पण युवतींबद्दल जास्त करून बोलतोय.
जग खूप बदललं आहे आणि आत्ताच्या मुली ह्या इंस्टाग्रामच्या जगामध्ये जगणाऱ्या मुली आहेत, स्नॅपचॅटच्या जगामध्ये जगणाऱ्या मुली आहेत, कोविड नंतर ग्रॅज्युएशनला आलेल्या मुली आहेत की त्या कोविडच्या वेळेस कदाचित शाळेत होत्या आणि मग आता त्या कॉलेजमध्ये आल्या आहेत, अशा विद्यार्थिनी आहेत. पोस्ट कोविड शिक्षण पद्धती खूप प्रमाणामध्ये बदलली आणि मला असं वाटतं की आत्ताच्या मुलींच्या समोरचे डिस्ट्रॅक्शन्स हे खूप मोठ्या प्रमाणावर आहेत ते मला दिसतात. माझ्या पिढीला मी जेव्हा 10, 12, 15 वर्ष अजून मागे जाते तेव्हा असलेले डिस्ट्रॅक्शन्स किंवा 20 वर्षसुद्धा मागे जाईल तेव्हा असलेले डिस्ट्रॅक्शन्स, तेव्हा मोबाईलही नव्हता. अजून मागे गेलो तर खूपच म्हणजे अतिशय फक्त शिक्षण एके शिक्षण अशी परिस्थिती असलेला काळ होता. अर्थात डिस्ट्रॅक्शन्स मोबाईलमुळे अशी झाली आहेत की मुलींचा फोकस कुठेतरी मला डायव्हर्ट होताना दिसतो. पण मात्र प्रचंड पोटेन्शियल असलेल्या आणि प्रचंड टॅलेंट असलेल्या मुलीसुद्धा मी आज समाजामध्ये बघतीये. अनेक मुलींना आत्ता अपॉर्च्युनिटीज खूप आहेत, पूर्वीपेक्षा येणाऱ्या अपॉर्च्युनिटीज, समाजाचा बदललेला दृष्टिकोन आणि समाज आता जेंडर बायस राहिलेला नाही आहे बऱ्यापैकी. आणि मला असं वाटतं की त्या मुलींनीच चेंज केला आहे. माझ्या सारख्या अनेक यंग फिमेल्स मी खूप मोठ्या पोझिशन्सवरती बघतीये, पण त्या बघत असताना आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा त्या काळात अत्यंत फोकस्ड काम केल्यामुळे कदाचित मी आज लहान वयामध्ये इथपर्यंत पोहोचू शकले असेल. तर तशा मुलींच्या समोर आजची जी डिस्ट्रॅक्शन्स आहेत त्यापासून त्यांनी दूर राहावं असं मला काय वाटतं, कारण ती 3-4 वर्ष जी मेहनतीची कॉलेज महाविद्यालयाची आपली आहे ती आपलं करिअर शेप करते आणि मग पुढची 40 वर्ष आपण सुखाने घालवू शकतो असं मला वाटतं. समाजामध्ये सध्या आम्ही बघतोय की एक नशामुक्त भारत हे सुद्धा कॅम्पेन चालवलं जात आहे आणि आम्ही परवाच आदरणीय भारताचे पंतप्रधान विकास पुरुष आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून सुद्धा नमो युवा रन नावाचं एक कॅम्पेन करतोय आणि मॅरेथॉनचं एक सेवा पंधरवडाच्या दरम्यान केलंय. तर त्यामध्ये सुद्धा आम्ही नशामुक्त भारत याबद्दल युवा आणि युवतींशी बोलणार आहोत. तर आम्ही युवती पण याच्यामध्ये फोकसमध्ये ठेवल्या आहेत. त्याचं कारण आमच्याकडे जो डेटा आलाय त्या डेटामध्ये सुद्धा दिसतंय की मुली ह्या ड्रग्सच्या विळख्यामध्ये आम्हाला सापडलेल्या दिसत आहेत आणि मुलींचं प्रमाण सुद्धा जे आमच्याकडे डेटा ऑफिशियली आलाय त्यामध्ये दिसतंय. आणि हे प्रमाण जर युवतींमध्ये दिसत असेल तर ही नक्कीच चिंतेची बाब आत्ता वाटते. आणि जेव्हा ही चिंतेची बाब सुपरफिशियली दिसायला लागते तेव्हाच त्याला ॲड्रेस केलं तर पुढे जाऊन तो खूप मोठा गहन विषय होत नाही. तर मला असं वाटतं की या बाबतीत सुद्धा तरुणींना मला संदेश द्यायला आवडेल, कारण मी एक मुलगी आहे. तर ह्या गोष्टींमध्ये आपण जेव्हा अडकतो किंवा ते जेव्हा त्या वाटेला काही मुली जातात नकळत असेल किंवा कळत सुद्धा असेल, तर अशा पद्धतीने कुठेतरी आपल्या बायोलॉजिकली पण आपण स्वतःला हार्म करून घेत असतो आणि करिअरच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप मोठा फटका बसू शकतो. आणि मग जे लॉंग करिअर आपल्याला मिळणार असेल ते कुठेतरी धक्का बसून, डेंट बसून कमी होऊ शकतं. आणि त्या काळात स्वतःवरती संयम ठेवणं, स्वतःला एक एथिकली व्यक्ती म्हणून पुढे आणणं हे मला वाटतं मुलींनी करावं आणि नक्की करावं.
आयुष्यामध्ये जे काही महत्त्वाचं मला महिला म्हणून आणि मुलगी म्हणून वाटतं ते सर्वात महत्त्वाचं, कदाचित मी खूप ऑर्थोडॉक्स साऊंड करेन आत्ता, पण मला असं वाटतं की चारित्र्य हे फार महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा माझ्या जागी मी बसते तेव्हा आपल्याला जेव्हा समाजाकडनं जो रिस्पेक्ट मिळतो तो आपल्या कॅरेक्टरचा फार मोठा रोल त्याच्यामध्ये असतो. तर मुलींनी, मी एक बोल्ड स्टेटमेंट खरं तर हे करते, पण आपलं शील हे जे स्वामी विवेकानंदांनी सुद्धा सांगितलंय ते फार महत्त्वाचं आहे. आणि कॉलेजमधल्या तरुण तरुणींना अट्रॅक्शन्स, डिस्ट्रॅक्शन्स एवढी आहेत की त्यांनी चारित्र्य नक्की आपलं जपावं, हा एक सल्ला मात्र मी नक्की देईन. जनता सहकारी बँकेबद्दल मला नेहमीच सांगायला आवडतं आणि जनता सहकारी बँक हे आम्हाला आमच्या घराचा एक अविभाज्य भाग वाटते. कारण मी मगाशी म्हणलं तसं माझे आजोबा आदरणीय दादासाहेब एकबोटे ह्यांच्या वेळापासून जनता सहकारी बँकेशी आमचे ऋणानुबंध फारच वेगळे आहेत. म्हणजे पहिलं अकाउंट कुठे काढायचं तर ते जनता सहकारी बँकेत. जेव्हा आमच्या घरामध्ये आमचं पहिलं बँक अकाउंट काढायचं आहे असं ठरलं तेव्हा आमचं आपसुकच असं ठरलं की आपलं अकाउंट पहिलं हे जनता सहकारी बँकेमध्ये झालं पाहिजे. एवढे कौटुंबिक आणि जिव्हाळ्याचे संबंध जनता सहकारी बँकेचे आहेत. अनेक तिथले जे काम करणारे आणि वरिष्ठ असतील किंवा अगदी कनिष्ठ सुद्धा लोक असतील त्यांच्याशी असलेला एक घरोब्याचा संबंध हा इतका चांगला असतो. आणि आजच्या काळाशी जुळवून जनता सहकारी बँकेने सुद्धा आपलं एखाद्या कॉर्पोरेट बँकेला लाजवेल एवढं सुंदर काम जनता सहकारी बँकेने, आणि तरीसुद्धा आपले रूट्स काही सोडलेले नाही आहेत, समाजाची असलेली नाळ काही सोडलेली नाही आहे. सर्वसामान्यांना इझिली ॲक्सेस कसा मिळेल आणि आत्ताच्या नेट बँकिंगच्या जगामध्ये सुद्धा जनता सहकारी बँक अत्यंत सुंदर काम करते. आमच्यासाठी जनता सहकारी बँक ही एक आदराचं स्थान असलेली बँक आहे. ती बँक म्हणून आम्ही बघत नाही, ती एक इन्स्टिट्यूशन आणि एक वास्तू म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. ती वास्तू पुरुष म्हणून त्या बँकेकडे बघितलं जातं आणि ती बँक ही फार आदराने समाजामध्ये दिमाखात उभी आहे. आणि आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांकडनं, माझ्यासारख्या एका छोट्या समाजात काही करू पाहणाऱ्या मुलीकडनं जर बँकेसाठी काही करता आलं तर मला नक्कीच आनंद होईल. कारण बँक ज्या प्रकारे अनेक सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचते तेच आमचंही ध्येय आहे आणि त्या प्रकारे एकत्र नक्कीच काम करायचं आम्हाला आहे. त्यामुळे बँकेबद्दल ऋणानुबंध खूप आहेत आणि मला आज बँकेने इतक्या प्रेमाने बँकेतल्या सर्व अधिकाऱ्यांनी, वरिष्ठांनी निर्णय घेऊन आज मला नवरात्राच्या दृष्टीने इथे बोलवलं, हे माझा खूप आनंद वाटला की त्यांचं माझ्यावरचं प्रेम हे असंच वृद्धिंगत होत राहो आणि मला आशीर्वाद मिळत राहोत सगळ्यांचे, एवढंच मी सांगते. जनता सहकारी बँकेच्या वतीने, माझ्या स्वतःच्या वतीने आज आपल्या सर्व जनता सहकारी बँकेच्या सभासदांना आणि सर्व नागरिकांना येणाऱ्या नवरात्र महोत्सवाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. माता लक्ष्मी, माता सरस्वती दोघांचेही आशीर्वाद आपल्याला राहोत आणि सर्वांची भरभराट, ऐश्वर्य संपन्न असं आयुष्य आपल्याला मिळो, एवढीच प्रार्थना देवीचरणी करते. धन्यवाद.